नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता संध्याकाळचे वाजलेले आहे 6:30 आणि आपल्या घराच्या सभोवताली संध्याकाळचा निसर्गरम्य असा सुंदर असा सभोवतालचा परिसर मी तुम्हाला दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न करतो थोडक्यात बॅक कॅमेराने. तुम्ही बघू शकता, संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आपल्या शेतामध्ये अशी सुंदर अशी फुलं वगैरे आलेले आहेत. मखमलीचे फुलं म्हणतात त्याला. आणि असं सुंदर असा परिसर झालेला आहे आपल्या घराच्या सभोवताली. खूप असा सुंदर सुंदर असा निसर्ग झालेला आहे. निसर्गाने हिरवाई दाटलेली आहे. पौर्णिमा जवळ आल्यामुळं चांदू मामा. तर मित्रांनो, सुंदर अशी संध्याकाळ होते आणि तुम्ही खाली बघू शकता, डोंगरावरून धुकं असं खाली चाललेलं आहे. तुम्ही बघू शकता, सुंदर अशी संध्याकाळ, सूर्यास्त झालेला आहे. तुम्ही बघू शकता, आणि त्या तिथे आपले घर आहे आणि आपल्या घराच्या सभोवतालचा सुंदर असा निसर्ग तुम्ही बघू शकता. धुकंसुद्धा संध्याकाळची वेळ झालेली आहे, धुकंसुद्धा चालू झालेलं आहे. आणि खूप दिवसांनी म्हटलं व्हिडिओ काढावा आणि निसर्गाने आपल्याला भरभरून दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता, निसर्गात आपण जितकं फिरेल तितकं कमी आहे. खूप असं सुंदर असं वातावरण झालेलं आहे संध्याकाळचं आणि पुढंपर्यंत लांबपर्यंत आपली अशी शेती आहे. खाली तुम्ही बघू शकता, खाली गावे आहेत आणि ते गावंसुद्धा आपल्याला आत्ता दिसत नाही आहेत धुक्यामुळं. बघा, तुम्ही बघू शकता धुकं कसं चालू झालेलं आहे. तर चला तर मित्रांनो, बाय बाय. तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा.